प्रिय बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी योहानकृत शुभवर्तमान अध्याय 13वा वचन 34 ते 35, एकमेकांवरील प्रेम आपल्याला येशूचे शिष्य बनवते यावर चिंतन करत आहे. योहानाच्या शुभवर्तमानातील हा उतारा गुगलवर उपलब्ध आहे. कृपया हा उतारा संपूर्ण एकत्र वाचा, जेणेकरून तुम्हाला हे चिंतन चांगले समजेल. <clears throat> योहानाच्या शुभवर्तमानातील या उतार्यात येशू त्याच्या शिष्यत्वाची आवश्यकता स्पष्ट करतो. तो त्याच्या शिष्यांना स्पष्ट शब्दात सांगतो की जर ते एकमेकावर प्रेम करतील तरच त्यांना त्याचे शिष्य मानले जाईल. तो त्यांना सांगतो, एकमेकांवर प्रेम करा, जसे मी तुमच्यावर प्रेम केले आहे तसेच तुम्ही एकमेकांवर प्रेम केले पाहिजे. जर तुम्ही एकमेकांवर प्रेम केले तर सर्वांना कळेल की तुम्ही माझे शिष्य आहात. प्रेम या शब्दाचा अर्थ काय आहे? येशू प्रेम या शब्दाची व्याख्या करतो का? व्याख्या या शब्दाच्या सामान्य अर्थाच्या दृष्टिकोनातून येशू प्रेम या शब्दाची व्याख्या करत नाही. व्याख्या या शब्दाचा सामान्य अर्थ काय आहे? विकिपीडियानुसार व्याख्या म्हणजे एखाद्या शब्दाच्या, वाक्यांशाच्या किंवा चिन्हांच्या इतर संचाच्या अर्थाचे विधान. केम्ब्रिज शब्दकोशानुसार व्याख्या म्हणजे एखाद्या शब्दाचा किंवा वाक्यांशाचा अर्थ स्पष्ट करणारे विधान. सोप्या शब्दात सांगायचे तर व्याख्या म्हणजे असे विधान जे आपल्याला कोणत्याही शब्दाचा किंवा वाक्यांशाचा अर्थ समजणे सोपे करते. वरील अर्थाने येशूने प्रेम या शब्दाची व्याख्या केलेली नाही. प्रेम या शब्दाचे शब्द किंवा विधानामध्ये स्पष्टीकरण देण्याऐवजी येशूने त्याच्या शिष्यांना फक्त सांगितले की जसे मी तुमच्यावर प्रेम केले आहे तसेच तुम्ही एकमेकांवर प्रेम केले पाहिजे. म्हणून जर आपल्याला प्रेम या शब्दाचा येशूने काय अर्थ लावला आहे हे समजून घ्यायचे असेल तर आपल्याला प्रेम या शब्दाच्या अर्थाबद्दल येशूच्या काही विधानांचा शोध घेण्याची गरज नाही, तर आपल्याला फक्त येशूच्या आवाहनाचे विश्लेषण करावे लागेल. जसे मी तुमच्यावर प्रेम केले आहे तसेच तुम्ही एकमेकांवर प्रेम केले पाहिजे. येशूच्या मते प्रेम या शब्दाचे संपूर्ण स्पष्टीकरण किंवा अर्थ त्याच्या पुढील शब्दांमध्ये आहे. जसे मी तुमच्यावर प्रेम केले आहे तसेच तुम्ही एकमेकांवर प्रेम केले पाहिजे. येशूने त्याच्या शिष्यांवर कसे प्रेम केले? दुसऱ्या शब्दात येशूने कसे प्रेम केले आहे? येशूने त्याच्या शिष्यांवर आणि इतरांवर विविध प्रकारे प्रेम केले आहे. मी येथे काही महत्त्वाच्या मार्गावर प्रकाश टाकू इच्छितो ज्याद्वारे येशूने त्याच्या शिष्यांवर आणि इतरांवर प्रेम दाखवले आहे. 1. आपण जसे आहोत तसे स्वीकारून येशू आपल्यावर प्रेम करतो. येशू कुष्ठरोग्याला स्वीकारतो जो त्याच्याकडे त्याला शुद्ध करण्यासाठी विनवणी करत होता आणि येशू आपला हात पुढे करून त्याला स्पर्श करतो. जरी येशूच्या काळात कुष्ठरोगी अस्पृश्य मानले जात होते कारण त्यांना लोकांपासून दूर ठेवले पाहिजे होते तरीही मत्तय 8:1-3. अशा प्रकारे येशू इच्छितो की आपण लोकांना जसे आहोत तसे स्वीकारून त्यांच्यावर प्रेम करावे.
2. येशू आपल्याबद्दल करुणा वाटून आपल्यावर प्रेम करतो. जेव्हा येशू सर्व शहरांमध्ये आणि खेड्यांमध्ये फिरला, त्याने त्यांच्या सभास्थानामध्ये शिकवले, <clears throat> राज्याची सुवार्ता सांगितली आणि प्रत्येक आजार आणि दुःख दूर केले. तेव्हा गर्दी पाहून त्याचे हृदय त्यांच्याबद्दल करुणेने, अनुकंपेने भरले, कारण ते मेंढराळ नसलेल्या मेंढरासारखे त्रासलेले आणि सोडून दिलेले होते. <clears throat> मत्तय 9:35-36. म्हणूनच येशू आपल्या लोकांबद्दल करुणा वाटून त्यांच्यावर प्रेम करायला सांगतो. 3. आपल्या जीवनातील वादळांना शांत करून येशू आपल्यावर प्रेम करतो. अचानक समुद्रात एक हिंसक वादळ आले आणि बोट लाटांनी भरली, पण तो झोपला होता. त्याने येशूला उठवले आणि म्हटले, प्रभू, आम्हाला वाचवा, आपण बुडत आहोत. मग तो उठला, वारा आणि समुद्राला धमकावले, तेथे मोठी शांतता पसरली. मत्तय 8:24-26 तसेच लूक 4:37-39. म्हणूनच येशू आपल्याला लोकांवर त्यांच्या जीवनातील वादळांना शांत करून प्रेम करायला सांगतो. 4. येशू आपल्या हृदयात डोकावून आणि आपल्या अंतःकरणात खोलवर काय आहे हे जाणून घेऊन आपला न्याय करून आणि केवळ आपल्या बाह्य शब्द आणि कृती पाहून आपला न्याय करण्यापासून स्वतःला परावृत्त करून आपल्यावर प्रेम करतो. व्यभिचाराच्या कृत्यात अडकलेल्या स्त्रीसोबत त्याने असेच केले. तो त्याच्या समोर असलेल्या आणि स्त्रीसह एकटा राहिला. मग येशू सरळ झाला आणि तिला म्हणाला, बाई, ते कोठे आहेत? तुला कोणी दोषी ठरवले नाही का? तिने उत्तर दिले, कोणीही नाही महाराज. मग येशू म्हणाला, मीही तुला दोषी ठरवत नाही. जा आणि आतापासून पाप करू नकोस. योहान 8:9-11. म्हणून येशूची इच्छा अशी आहे की आपण लोकांवर प्रेम करावे, त्यांच्या अंतःकरणात डोकावून त्यांचा न्याय करावा आणि त्यांच्या बाह्य शब्द आणि कृती पाहून त्यांचा न्याय करण्यापासून परावृत्त व्हावे. 5. येशू आपल्या पापांची क्षमा करून आपल्यावर प्रेम करतो. हरवलेल्या पुत्राच्या किंवा उधळ्या पुत्राच्या दाखल्याद्वारे येशू आपल्याला जाणीव करून देतो की हरवलेल्या पुत्राचा पिता आपण त्याच्याकडे परत येण्याची नेहमीच वाट पाहतो, तसाच आपला स्वर्गीय पिता आपण त्याच्याकडे परत येण्याची वाट पाहतो. लूक 15:11-32. म्हणून येशूची इच्छा आहे की आपण लोकांवर प्रेम करावे, ते परत येण्याची वाट पाहावी आणि त्यांच्या पापांची क्षमा करावी. 6. पाप, दुःख आणि आजाराच्या जगात आपण हरवल्यावर आपला शोध घेऊन येशू आपल्यावर प्रेम करतो. येशू लोकांना म्हणाला, जर एखाद्या माणसाकडे 100 मेंढरे असतील, त्यापैकी एक मेंढी गेली, अगदी तो डोंगरात 99 सोडून भटकलेल्या शोधायला जाणार नाही काय? आणि जर त्याला ते सापडले तर मी तुम्हाला सांगतो, न भटकलेल्या 99पेक्षा त्याला त्याबद्दल जास्त आनंद होईल. मत्तय 18:12-13 आणि लूक 15:3-6. म्हणूनच पाप, दुःख आणि आजाराच्या जगात हरवलेल्या लोकांचा न्याय शोध घेऊन आपण त्यांच्यावर प्रेम करावे अशी येशूची इच्छा आहे. <clears throat> 7.
येशू आपल्याला बरे करून आपल्यावर प्रेम करतो. एक कुष्ठरोगी त्याच्याकडे आला आणि गुडघे टेकून त्याला विनंती केली आणि म्हणाला, जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही मला शुद्ध करू शकता. त्याने करुणेने प्रेरित होऊन हात पुढे केला, त्याला स्पर्श केला आणि त्याला म्हटले, मी ते करेन, तू शुद्ध हो. <clears throat> त्याचा कुष्ठरोग लगेच निघून गेला आणि तो शुद्ध झाला. असे अनेक लोक आहेत ज्यांना येशूने बरे केले आणि विविध आजारांपासून बरे केले, मुक्त केले. अशा प्रकारे येशूची इच्छा आहे की आपण शक्य असल्यास विविध शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक आजार असलेल्या लोकांना बरे करून लोकांवर प्रेम करावे आणि जर त्यांना बरे करणे शक्य नसेल तर त्यांच्यासाठी बरे होण्याच्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात किंवा किमान त्यांच्या बरे होण्यासाठी प्रार्थना करावी. 8. आपण पापी असतानाही आपल्याला स्वीकारून येशू आपल्यावर प्रेम करतो. काही शास्त्री जे परुषी होते त्यांनी ते पाहिले की तो पापी आणि जकातदाराबरोबर जेवत आहे आणि त्याच्या शिष्यांना ते म्हणाले, तो जकातदार आणि पापी लोकांबरोबर का जेवतो? येशूने हे ऐकले आणि त्यांना म्हणाला, जे निरोगी आहेत त्यांना वैद्याची गरज नाही, तर जे आजारी आहेत त्यांना वैद्याची गरज आहे. मी नीतिमानांना नाही तर पाप्यांना बोलावण्यासाठी आलो आहे. मार्क 2:16-17. म्हणूनच येशू आपल्याला लोकांवर जरी ते पापी असले तरी त्यांचा स्वीकार करून प्रेम करायला सांगतो. 9. येशू आपल्याला प्रार्थना करायला शिकवून आपल्यावर प्रेम करतो. एके दिवशी येशू एका विशिष्ट ठिकाणी प्रार्थना करत होता. तो संपल्यावर त्याच्या शिष्यांपैकी एकाने त्याला म्हटले, प्रभू, योहानाने आपल्या शिष्यांना शिकवल्याप्रमाणे आम्हाला प्रार्थना करायला शिकवा. तो त्यांना म्हणाला, जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा म्हणा, पित्या, तुझे नाव पवित्र मानले जावं, तुझे राज्य येवो, आम्हाला दररोज आमची रोजची भाकर दे, आमच्या पापांची आम्हाला क्षमा कर, कारण आम्ही आमच्या विरुद्ध पाप करणाऱ्या प्रत्येकाला क्षमा करतो, आणि आम्हाला परीक्षेत आणू नकोस. लूक 11:1-4. म्हणूनच येशू आपल्याला लोकांना प्रार्थना करायला शिकवून त्यांच्यावर प्रेम करायला सांगतो. 10. येशू आपल्याला योग्य सल्ला देऊन आपल्यावर प्रेम करतो. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, म्हणून मी तुम्हाला सांगतो, तुम्ही काय खावे अशी तुमच्या जीवाची चिंता करू नका, किंवा तुम्ही काय घालावे अशी तुमच्या शरीराची काळजी करू नका, कारण अन्नापेक्षा जीवन अधिक आहे आणि कपड्यांपेक्षा शरीर अधिक आहे. आणि तुम्ही काय खावे किंवा काय प्यावे यावर तुमचे मन लावू नका, त्याची काळजी करू नका, कारण भौतिक जग अशा सर्व गोष्टींच्या मागे धावते आणि तुमच्या पित्याला माहीत आहे की तुम्हाला त्यांची गरज आहे, पण त्याचे राज्य मिळवा म्हणजे या गोष्टी तुम्हाला मिळतील. लूक 12:22 ते पुढे. म्हणून येशूची इच्छा आहे की आपण लोकांना योग्य सल्ला देऊन त्यांच्यावर प्रेम करावे. 11. येशू आपल्याला दुसरी संधी देऊन आपल्यावर प्रेम करतो. मग त्यांनी बोधकथा सांगितली. एका माणसाच्या द्राक्षमळ्यात एक अंजिराचे झाड होते आणि तो त्यावर फळ शोधण्यासाठी गेला, पण त्याला काही सापडले नाही. म्हणून तो द्राक्षमळ्याची काळजी घेणाऱ्या माणसाला म्हणाला, मी गेल्या 3 वर्षापासून या अंजिराच्या झाडावर फळ शोधायला येत आहे आणि मला एकही सापडले नाही. ते तोडून टाका, त्याने माझी जमीन का वापरावी? महाराज, त्या माणसाने उत्तर दिले, आणखी 1 वर्ष ते तसेच राहू द्या, मी त्याच्याभोवती खोदून खत घालीन. जर पुढच्या वर्षी ते फळ देत असेल तर ठीक आहे, जर नसेल ते तुम्ही तोडून टाका. लूक 13:6-9.
अशा प्रकारे येशूची इच्छा आहे की आपण ज्यांनी काही चूक केली आहे त्यांना दुसरी संधी देऊन लोकांवर प्रेम करावे. 12. आपण केलेल्या चांगल्या कामाबद्दल आपली प्रशंसा करून येशू आपल्यावर प्रेम करतो. येशूने वर पाहिले तेव्हा त्याने श्रीमंतांना मंदिराच्या भांडारात त्यांचे दान टाकताना पाहिले. त्याने एका गरीब विधवेला दोन अतिशय लहान तांब्याची नाणी टाकताना देखील पाहिले. मी तुम्हाला खरे सांगतो, तो म्हणाला, या गरीब विधवेने इतर सर्वांपेक्षा जास्त दान टाकले आहे. या सर्व लोकांनी त्यांच्या संपत्तीतून दान दिले, पण तिने गरिबीतून तिच्याकडे जे काही होते ते सर्व देऊन टाकले. लूक 21:1-4. म्हणून येशूची इच्छा अशी आहे की आपण लोकांनी केलेल्या चांगल्या कामांची प्रशंसा करून त्यांच्यावर प्रेम करावे. 13. येशू आपल्यासाठी चांगला मेंढपाळ बनून आपल्यावर प्रेम करतो. मी चांगला मेंढपाळ आहे. मी माझ्या मेंढरांना ओळखतो आणि माझे मेंढरे मला ओळखतात. जसा पिता मला ओळखतो आणि मी पित्याला ओळखतो आणि मी मेंढरांसाठी माझा जीव देतो. योहान 10:14-15. अशा प्रकारे येशू आपल्याला लोकांसाठी चांगला मेंढपाळ होऊन त्यांच्यावर प्रेम करावे अशी इच्छा करतो. 14. आपले पाय धुवून सेवेचे मूल्य शिकवून येशू आपल्याला प्रेम करतो. त्याने त्यांचे पाय धुतल्यावर त्यांना तो कपडे घालतो आणि त्याच्या जागी परत येतो. मी तुमच्यासाठी काय केले आहे तुम्हाला समजले का? त्याने त्यांना विचारले. तुम्ही मला गुरु आणि प्रभू म्हणता आणि ते योग्य आहे, कारण मी तोच आहे. आता मी तुमचा प्रभू आणि गुरु तुमचे पाय धुतो. तुम्ही एकमेकांचे पाय धुवावेत. मी तुमच्यासाठी जसे केले तसे तुम्हीही करावे, यासाठी मी तुमच्यासाठी एक उदाहरण ठेवले आहे. योहान 13:12-15. म्हणूनच येशूची इच्छा आहे की आपण एकमेकांचे पाय धुवून म्हणजे एकमेकांची सेवा करून एकमेकांवर प्रेम करावे. 15. येशू आपल्यासाठी प्रार्थना करून आपल्यावर प्रेम करतो. माझी प्रार्थना केवळ त्यांच्यासाठी नाही, मी त्यांच्या संदेशाद्वारे माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्यांसाठी देखील प्रार्थना करतो. हे पिते, जशी तू माझ्यामध्ये आहेस आणि मी तुझ्यामध्ये आहे, तसे ते सर्व एक व्हावेत. तेही आपल्यात असावेत, जेणेकरून जगाला विश्वास बसेल की तू मला पाठवले आहेस. तू मला दिलेले गौरव मी त्यांना दिले आहे, जेणेकरून ते एक व्हावेत जसे आपण एक आहोत. मी त्यांच्यामध्ये आणि तू माझ्यामध्ये, जेणेकरून ते पूर्ण एकतेत आणले जावेत. मग जगाला कळेल की तू मला पाठवले आहेस आणि तू माझ्यावर जसे प्रेम केले तसे तू त्यांच्यावरही प्रेम केले आहे. योहान 16:20-23. म्हणून येशूची इच्छा आहे की आपण लोकांसाठी प्रार्थना करून त्यांच्यावर प्रेम करावे. 16. आपल्या पापांच्या प्रायश्चित्तासाठी वधस्तंभावर मरून येशू आपल्यावर प्रेम करतो. आता दुपार झाली होती आणि दुपारी 3 वाजेपर्यंत संपूर्ण देशात अंधार पसरला होता, कारण सूर्यप्रकाशने थांबले आणि मंदिराचा पडदा फाटला. येशूने मोठ्याने हाक मारली, पित्या, मी माझा आत्मा तुझ्या हाती सोपवतो. असे बोलून त्याने आपला शेवटचा श्वास घेतला. लूक 23:44-46. म्हणून येशूची इच्छा अशी आहे की आपण लोकांसाठी मरण्यास तयार राहून त्यांच्यावर प्रेम करावे.
येशूने वरील ठोस मार्गाने आपल्यावर आपले प्रेम दाखवले आहे. जेव्हा आपण येशूने आपल्यावर जसे प्रेम केले तसे एकमेकांवर प्रेम करू लागतो, तेव्हा आपण असे म्हणू शकतो की आपण येशूने आपल्यावर जसे प्रेम केले तसे एकमेकांवर प्रेम करतो. म्हणून आपण या येशूच्या कृतींवर विचार केला पाहिजे आणि येशूने आपल्यावर ज्या प्रकारे प्रेम केले आहे त्याचे अनुकरण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्यानुसार लोकांवर प्रेम केले पाहिजे. आपण आचरणात आणण्याचा संदेश. 1. येशूने आपल्यावर जसे प्रेम केले आहे तसेच आपण एकमेकावर प्रेम केले पाहिजे. 2. आपण लोकांना ते जसे आहे तसे स्वीकारले पाहिजे. 3. आपल्याला लोकांबद्दल अनुकंपा वाटली पाहिजे. 4. आपल्याला लोकांच्या जीवनातील वादळे शांत करावे लागतील. 5. आपल्याला त्यांच्या हृदयात डोकावून आणि त्यांच्या हृदयात काय आहे ते शोधून आणि केवळ त्यांच्या बाह्य शब्द आणि कृतींकडे पाहून त्यांचा न्याय करण्यापासून परावृत्त करून त्यांचा न्याय केला पाहिजे. 6. आपण लोकांवर प्रेम केले पाहिजे आणि त्यांच्या पापांची त्यांना क्षमा करावी. 7. जेव्हा लोक पापीपणा, दुःख आणि आजाराच्या जगात हरवतात तेव्हा त्यांचा शोध घेऊन आपण त्यांच्यावर प्रेम केले पाहिजे. 8. शक्य असल्यास विविध शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक आजारांपासून बरे करून किंवा त्यांच्यासाठी बरे होण्याच्या सुविधा उपलब्ध करून देऊन किंवा किमान त्यांच्याद्वारे बरे होण्यासाठी प्रार्थना करून आपण लोकांवर प्रेम केले पाहिजे. 9. लोक पापी असतानाही त्यांना स्वीकारून आपण त्यांच्यावर प्रेम केले पाहिजे. 10. आपण लोकांना प्रार्थना करायला शिकवून त्यांच्यावर प्रेम करायला हवे. 11. आपण लोकांना योग्य सल्ला देऊन त्यांच्यावर प्रेम करायला हवे. 12. ज्यांनी काही चूक केली आहे त्यांना दुसरी संधी देऊन आपण त्यांच्यावर प्रेम करायला हवे. 13. लोकांनी ते केलेल्या चांगल्या कामाबद्दल त्यांचे कौतुक करून आपण त्यांच्यावर प्रेम करायला हवे. 14. त्यांच्यासाठी चांगला मेंढपाळ म्हणून आपण त्यांच्यावर प्रेम करायला हवे. 15. एकमेकांचे पाय धुवून म्हणजेच एकमेकांची सेवा करून आपण लोकांवर प्रेम करायला हवे. 16. आपण लोकांसाठी प्रार्थना करून त्यांच्यावर प्रेम करायला हवे. 17. त्यांच्या अडचणीमध्ये मदत करताना जर आपल्याला मरावे लागले तरीही त्यांच्यासाठी मरण्यास तयार होऊन आपण लोकांवर प्रेम करायला हवे. प्रिय बंधू भगिनींनो, आपण माझा व्हिडिओ आणि चिंतन शांतपणे आणि प्रेमाने आणि लक्षपूर्वक ऐकले त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. जर तुम्हाला माझ्या चिंतनाबद्दल काही टिप्पण्या करायच्या असेल किंवा काही सूचना करायच्या असेल तर कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक 7030447934वर मोकळ्या मनाने लिहा किंवा माझ्याशी बोला. कृपया हे मनन तुमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांना आणि तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करते त्या सर्वांना आणि इतरांना पाठवा की जेणेकरून त्यांना याचा फायदा होईल आणि परमेश्वराचे आशीर्वाद मिळतील. यूट्यूबवर माझे चॅनल आहे, त्या चॅनलवर मी माझे मानसोध्यात्मिक म्हणजे सायको स्पिरिच्युअल विषय असलेले व्हिडिओ आणि बिब्लिकल व्हिडिओ पाठवतो. ते तुम्हाला आणि इतरांना मदत करतील. कृपया माझ्या चॅनलला पुरस्कृत करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना विनंती करा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी. माझ्या चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा.
तुमच्या मानवी व्यक्तित्वाचे संवर्धन करण्यासाठी, करिअर मार्गदर्शनासाठी, बायबल संबंधी आध्यात्मिक, मनोवैज्ञानिक, शैक्षणिक, सामाजिक, वैयक्तिक किंवा कौटुंबिक जीवन, नातेसंबंधातील समस्या, गैरसमज आणि वैवाहिक जीवनाशी संबंधित कोणत्याही विषयावरील शंका दूर करण्यासाठी तुम्ही वैयक्तिक मार्गदर्शनासाठी माझ्याशी संपर्क साधू शकतात. ज्यांना कन्फेशन करायचे आहे त्या व्यक्ती माझ्याशी संपर्क साधू शकतात. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जे हे मनन ऐकत आहेत आणि ते पुढे पाठवत आहेत त्यांना आशीर्वाद दे. त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा आणि स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. आमेन. आभारी.